सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांची पुन्हा एकदा सारश स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव मित्रांनो बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजार बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत चला मित्रा तर मित्रांनो वेळ वाया जो तर आजच्या व्हिडिओला सुरत करूया बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजार भाव तसेच मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेलायकन नक्की दाबा सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे अमरावती हो आवक एकोणऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक पंच्याऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजार समिती अकोला बोरगा मंजू आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार था रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये पुढील बाजार समिती उमरेड आवक तीनशे एकतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल पुढील बाजार समिती वरोरा मांडेली आवक सहाशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजार समिती सिंधी सेलू आवक दोन हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये जय हिंद जय जै महाराष्ट्र